चांदेकरवाडी तालुका राधानगरी येथील कुस्ती मैदानात सुभाष निऊगरे विजयी. चांदेकरवाडी तालुका राधानगरी येथे शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी सालाबादप्रमाणे पोथी समाप्तीनिमित्त घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती सुभाष निऊगरे मोतीबाग याने हुपरीच्या विशाल पवार याचेवर अवघ्या 1.5 मिनिटात ढाक डावावर विजय संपादन केला असून क्रमांक 2च्या कुस्तीत अक्षय खोत चांदेकरवाडी याने सागरूळच्या शुभम खाडेवर विजय मिळवून वाहवा मिळवली. तत्पूर्वी आखाडा पूजन राजाराम धोंडी खोत गाव पाटील यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते झाले. तसेच प्रथम क्रमांकाची कुस्ती राजाराम खोत, तानाजी खोत, आनंदा खोत, निवास खोत, दत्तात्रय पताडे, रंगराव नलवडे, प्रकाश खोत, उपाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघ अशोक खोत, कृष्णात खोत, भाऊ खोत, संदीप खोत व पैलवान कुलदीप खोत या मान्यवरांच्या उपस्थितीत लावण्यात आली होती. क्रमांक 3च्या कुस्तीत प्रताप पाटील बेल्लवळे याने महेश पाटील अर्जुनवाडा याच्यावर विजय मिळवला. क्रमांक 3 व 4 रोहित खोत विरुद्ध आदित्य फराकटे, साई मुरगुड व माणिक भांदिगरे विरुद्ध आशिष पाटील तिटवे बरोबरीत सोडवण्यात आल्या. अन्य विजयी पैलवान ओम पाटील तिटवे, हर्षवर्धन पाटील बेल्लवळे, संतोष खोत, आदित्य खोत, वेदांत पाटील तसेच अन्य 50 वर चटकदार कुस्त्या झालेल्या होत्या. पंच म्हणून प्रकाश खोत, उपाध्यक्ष जिल्हा तालीम संघ यांच्या मार्गदर्शनाखाली निवास खोत, कृष्णात खोत, संदीप खोत, भाऊ खोत, राजाराम खोत, दत्तात्रय पताडे, धोंडीराम खोत यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन पैलवान कुलदीप खोत यांनी व निवेदन म्हणून बाबासो खोत यांनी केले. आभार पांडुरंग खोत यांनी मानले. Live Maharashtra 9, Radhanagari.